36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी शहरातील मुख्य चौकात असलेल्या कृषी सेवा केंद्रातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या दुपारच्या सुमारास चोरट्यांनी 2,94,000 लंपास केले. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले तरी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला. चोरीचं ठिकाण अगदी जवळ असताना बार्शी टाकळी पोलिसांच्या FIR प्रतमध्ये मात्र सदर घटना 1.5 किलोमीटर अंतरावर दाखवल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. बार्शी टाकळीमध्ये पोलिसांचा चोरावरील वचक संपल्यानं बार्शी टाकळी तालुक्यामध्ये चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असल्यानं जनता कमालीची संतप्त झाली आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील प्रदीप महादेव नवलकर या शेतकऱ्यांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2025ला CCIला कापूस विकल्यानंतर सदर पैसे 20 फेब्रुवारी 2025ला जमा झाले होते. दिनांक 21 फेब्रुवारीला 1 वाजेच्या सुमारास बार्शी टाकळी पोलीस स्टेशनपासून जवळच असलेल्या बायपासच्या मुख्य चौकाला लागून असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या कार्यालयातून सदर शेतकऱ्यानं 2,94,000 रुपये काढले होते. यानंतर सदर शेतकरी भारतीय स्टेट बँकेला लागून असलेल्या ओम कृषी सेवा केंद्रामध्ये गेले होते. यावेळी सदर शेतकऱ्यांनी एका पिशवीमध्ये सदर रक्कम ठेवलेली होती. यावेळी सदर दुकानाचे मालक उपस्थित नसल्यानं या दुकानातील कर्मचारी सुधीर इंगळे यांनी बोलविलेला चहा पिण्यापूर्वी आपल्याजवळील पैशाची पिशवी खाली पायाजवळ ठेवली. चहा पिल्यानंतर सदर शेतकऱ्यांनी चहाचा रिकामा कप कचरापेटीत टाकून परत आले तेव्हा त्यांना आपली 2,94,000ची पिशवी चोरी गेल्याचं निदर्शनास आलं. यावेळी दुकानातील CCTV फुटेजची पाहणी केली असता त्यांच्या बाजूलाच एक अनोळखी व्यक्ती उभा असल्याचं आणि इतर व्यक्ती दुकानातून बाहेर जात असल्याचं निदर्शनास आलं. या घटनेची बार्शी टाकळी पोलिसांत फिर्याद दाखल केली असता पोलिसांनी या अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. हे विशेष म्हणजे बार्शी टाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांनी पोलीस FIRमध्ये नोंद करताना सदर घटना बार्शी टाकळी पोलीस स्टेशनपासून पूर्वेस 1.5 किलोमीटर अंतरावर असल्याचं म्हटलंय. वास्तविक पाहता सदर घटना ही बार्शी टाकळी पोलीस स्टेशनपासून बायपास या मुख्य चौकाला लागूनच आहे. त्यामुळे पोलिसांनी 1.5 किलोमीटर दाखवलेल्या अंतरासंदर्भात सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात असून पोलीस स्टेशनपासून 1.5 किलोमीटर अंतरावर चोरीच्या घटना घडल्याचं FIRमध्ये दाखविल्याचं कारण काय असू शकेल, हाच खरा प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरे असे की बार्शी टाकळी तालुक्यातील विविध गावांतील शेतकऱ्यांच्या शेतातील साहित्य आणि इतर चोरीच्या घटनेमध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात बार्शी टाकळी पोलिसांचा चोरावर वचक नसल्यानं वाढ होत असल्यानं जनतेमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या जनतेच्या सुरक्षेची हमी देणारे लोकप्रतिनिधी यांचेसुद्धा तालुक्यामध्ये होत असलेल्या चोरीच्या घटनेकडे कमालीचं दुर्लक्ष होत असल्यानं जनतेमध्ये लोकप्रतिनिधी आणि पोलिसांविषयी संतापाची लाट निर्माण झाली असून याचा केव्हाही उद्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्याच्या पोलीस महासंचालकांनी बार्शी टाकळी तालुक्यामध्ये झालेल्या सर्व चोऱ्यांची तात्काळ चौकशी करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक यांना द्यावे, जेणेकरून तालुक्यातील चोरीच्या घटनांना आळा बसेल आणि जनता सुरक्षित राहू शकेल. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, बार्शी टाकळी.